<clears throat> Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओके, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपल्या सर्वांचं मी गोवर्धन शिंदे स्वागत करतो. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, एकाने यस म्हटलं तरी चालतं, आवाज क्लिअर येत असेल तर यस म्हणा. ओके, चला संस्कृती एकाने यस म्हटलं तरी चालतं. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती तसेच विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्र eight पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण सात उतारे त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत आणि सराव चाचण्या सुद्धा आपण सुरुवात केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीचे उतारे तुम्हाला जर पाहायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच मी आज व्हॉट्सअपवर जी पोस्ट टाकलेली आहे त्यामध्ये मागील तासिकेत शिकवलेला भाग म्हणून एक प्लेलिस्ट दिलेली आहे, त्यामध्ये आतापर्यंतचे सर्व उतारे तुम्हाला पाहायला मिळतील आणि सराव चाचण्या आतापर्यंत तुम्ही सोडवल्या नसतील तर Govardhan Shinde knowledge Govardhan Shinde dot blogspot dot com या ब्लॉगवरती जाऊन तुम्ही चाचण्या सोडवू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक आठ कडे. विद्यार्थी मित्रांनो, वेगळ्या पद्धतीने आपण उतारा शिकवत असतो आणि या पद्धतीने अभ्यास करून आतापर्यंत चारशे पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी माझ्या या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं पूर्ण नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. कृपया कॉल करू नका. ओके विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या उतारा क्रमांक आठ कडे. नेहमी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा का आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया.
ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता कोणी कमेंट करणार नाही. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, बैलपोळा सण साजरा होण्या होण्याचे प्रमाण आता कमी होत चालले आहे कारण? पर्याय ए तंत्रज्ञानातील प्रगती खुंटल्यामुळे, बी शेतीतील कामात नवनवीन यंत्रांचा वापर सुरू झाल्यामुळे, सी बैल मिळत नसल्यामुळे आणि डी बैलांची संख्या वाढल्यामुळे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न आणि पर्याय वाचायचे आहेत, डोक्यात ठेवायचे आहेत, जेणेकरून उतारा वाचतेवेळी आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तरे कमी वेळामध्ये चटकन अचूक मिळणार आहे. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, शेतीतील कोणत्या कामांचा उल्लेख वरील उतार्यात आला नाही? पर्याय ए कापणी, बी नांगरणी, सी पेरणी आणि डी कोळपणी. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, थोडंसं वेगाने घेऊया, नेटचा थोडा प्रॉब्लेम दिसत आहे. प्रश्न पुढचा, गावातील बैलांची संख्या रोडावली आहे. पर्याय ए पुढे डॅश डॅश दिलेला आहे, याचा अर्थ विचारलेला आहे. पर्याय ए विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे शेतीतील कामात नवीन नवीन यंत्रांचा वापर सुरू झाला. बी बैलांची कामे यंत्र करू लागली. सी बैल करत असलेली शेतीतील कामे कमी झाली आणि डी वरील सर्व पर्याय बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, आपण उतारा वाचला नाही म्हणून आताच उत्तरे देता येणार नाहीत. अगोदर प्रश्न आणि पर्याय वाचून घेऊया आणि मग नंतर उतार्याकडे वळणार आहोत. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, प्रश्न चौथा, शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न आहे. संख्या कमी होणे यासाठी उतार्यात आलेला शब्द कोणता? पर्याय ए काबाड कष्ट करणे, बी प्रगती होणे, सी रोडावणे आणि डी प्रमाण कमी होणे. योग्य उत्तर आपण नंतर पाहणारच आहोत. पुढचा प्रश्न या उतार्यातील शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. थोडीशी काठीण्य पातळी आपण हळूहळू वाढवत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वेगळा प्रश्न, या उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? बऱ्याच विद्यार्थ्यांचा मला फोन असतो की सर शीर्षकाचा प्रश्न आमचा चुकतो, परंतु माय विजनचा क्लास करणारे विद्यार्थी त्यांचा शीर्षकाचा प्रश्न चुकत नाही. या उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए भारतीय सण, सॉरी बी भारतीय संस्कृती, सी विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती आणि डी बैलपोळा. विद्यार्थी मित्रांनो, शीर्षक कसं द्यायचं, शीर्षक म्हणजे काय, या सर्व गोष्टी मी शेवटी सांगणार आहे. आता हे पाच प्रश्न आपण वाचलेले आहेत, पर्याय वाचलेले आहेत. या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा एकदा घ्यायचा आहे.
समजपूर्वक, आकलनपूर्वक मोठ्याने उतारा वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. ज्यांना स्क्रीनशॉट काढून घ्यायचा त्यांनी घेऊ शकता. उतारा लिहिण्याची आवश्यकता नाही. प्रश्न आणि पर्याय मात्र तुम्हाला लिहावे लागतील. जे विद्यार्थी काळजीपूर्वक उतार्याकडे लक्ष देतील त्यांचा प्रश्न चुकणार नाही. आपण आतापर्यंत जे वाचलेले प्रश्न आहेत, पर्याय आहेत, ते आपल्या डोक्यात असतीलच आणि त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला हळूहळू उतारा वाचायचा आहे. आपला देश शेतीप्रधान आहे, अर्थात कृषीप्रधान आहे. आपली संस्कृती ही कृषी संस्कृती आहे, कारण आपले सण समारंभ ही कृषीवर अवलंबूनच आहे. ओके, आपले सण समारंभ ही कृषीशी निगडीत आहेत. ओके, शेतकरी ऊन, पाऊस, वारा यांची पर्वा न करता शेतात काबाड कष्ट करतो. शेतकरी उन्हाची, पावसाची, वाऱ्याची कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता शेतामध्ये, सर क्लास चालू आहे, थोड्या वेळाने करू. ओके. विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी खूप मेहनत करतो, काबाड कष्ट करत असतो, तेव्हा कुठे शेतामध्ये पीक येते, आपण तेव्हा कुठे आपल्याला खायला मिळतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एक मिनिट, हा चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे त्याला शेतात अनेक प्रकारची कामे असतात. शेतामध्ये शेतकऱ्यांना अनेक प्रकारची कामे असतात. उदाहरणार्थ नांगरणी, पेरणी, कोळपणी वगैरे. आता भरपूर कामे आहेत, परंतु फक्त या तीनच कामांचा उल्लेख आलेला आहे. ओके, म्हणून यावर प्रश्न विचारलेला आहे, म्हणून मी थोडंसं त्या वाक्यावरती फोकस केलेला आहे. अलीकडच्या काळात विज्ञान तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे शेतीतील कामात नवनवीन यंत्रांचा वापर सुरू झाला आहे. पहा, शेतीमध्ये आता नवीन नवीन यंत्र आलेली आहेत. कशामुळे? विज्ञान व तंत्रज्ञान यातील प्रगतीमुळे. ओके, सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये प्रगती झालेली आहे आणि शेतामध्ये आता यंत्र, मशीन्स ज्याला म्हणतो आपण, आलेली आहेत. बैलांची कामे यंत्र करू लागली आहेत. बैलांची कामे कोण करत आहेत आता? यंत्र, नांगरणी वगैरे, पेरणी, बरेचशी कामं आपल्याला माहित आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाने शेतातील कामे झटपट होऊ लागली आहेत. पूर्वीच्या काळी एक एकरभर जर शेती बैलाने नांगरायची असेल तर किमान तीन चार दिवस लागायचे, परंतु आता ट्रॅक्टरने एका तासामध्ये होत आहे. म्हणजेच विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे. त्यामुळे बैल करत असलेली कामे, शेतीतील कामे ही कमी झाली आहेत. शेतीतील कामे तेवढीच आहेत, परंतु बैलांच्या द्वारे, बैलांच्या मदतीने जी कामे केली जायची ती कामे, बैलांची कामे आता कमी झालेली आहेत. गावागावातील बैलांची संख्या रोडावली आहे. महत्वाचा शब्द आहे, यावर आधारित प्रश्न आहे.
<coughs> सॉरी रोडावली आहे, अर्थात कमी झाली आहे. गोबर गॅस, जैविक खतांचा वापर यांचे प्रमाणही कमी झाले आहे. आता तुम्हाला गोबर गॅस माहीत नसेल, परंतु जनावरांच्या किंवा बैलांच्या शेत शेणावर गोबर गॅस, गोबर म्हणजेच शेण, शेणावरून एक गॅस तयार केला जायचा, त्याचेही आता प्रमाण कमी झालेले आहे. गावोगावी उत्साहात बैल पोळ्याचा सण साजरा होत होता, पण आता त्याचे प्रमाणही कमी होत चालले आहे. पोळा साजरा होत आहे परंतु बैलच नाही, बैलांचे प्रमाण कमी होत चाललेले आहे. आता जसं बैलांची मिरवणूक काढली जाते तसं आता ट्रॅक्टरची मिरवणूक काढली जात आहे, कारण ट्रॅक्टरही शेतामध्ये काम करत आहे म्हणून. पूर्वी प्रत्येक शेतकऱ्याकडे गोठा असायचा, त्यात अनेक जनावरे असायची, पण आता कितीतरी शेतकरी केवळ मातीचे बैल म्हणून बैलपोळा साजरा करतात. मातीचे बैल तयार करतात आणि बैलपोळा साजरा करतात. हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात साजरा केला जातो. बैलपोळा सणास काही भागात बेंदूर असेही म्हटले जाते. बैलपोळ्याबद्दल अगदी थोडक्यात इथे माहिती दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वाचलेले जे प्रश्न होते त्यांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतीलच. आता उत्तर द्यायचे तर आपल्याला. प्रश्न पहिला तुमच्या समोर, बैलपोळा सण साजरा होण्याचे प्रमाण आता कमी होत चाललेले आहे, कारण पर्याय ए विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती खुंटल्यामुळे, बी शेतीतील कामात नवीन यंत्रांचा वापर सुरू झाल्यामुळे, सी बैल मिळत नसल्यामुळे आणि डी बैलांची संख्या वाढल्यामुळे. प्रश्न आणि पर्याय जे विद्यार्थी काळजीपूर्वक वाचतील त्यांचा त्यांचा प्रश्न अर्थात त्यांचं उत्तर चुकणार नाही. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी, कोणी ए म्हणत आहे. ओके, आपले उत्तर कमेंट करायचं आहे, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक अशा पद्धतीने. जवळपास नव्वद टक्के विद्यार्थी खूप छान कमेंट करत आहेत, परंतु काही विद्यार्थी फक्त पर्याय टाकत आहेत. <clears throat> पर्याय पर्याय टाकल्यामुळे काय होईल की तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात हे माझ्या लक्षात येणार नाही, आणि म्हणून आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि क्रमांक टाकत चला. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी बी म्हटलेलं आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा, पर्याय चारही पर्याय काळजीपूर्वक वाचा. बैलपोळा सण साजरा होण्याचे प्रमाण आता कमी का होत चाललेलं आहे? विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती खुंटली का हो, कमी झाली का नाही? म्हणजे हा पर्याय होऊ शकणार नाही. शेतीतील कामात नवीन नवीन यंत्राचा वापर सुरू झाला, त्यामुळे आता काय झालेलं आहे, बैलांच्या द्वारे केली जाणारी कामे कमी होत आहेत आणि आता बैलच कमी झाले म्हणजेच बैल साजरा होण्याचे प्रमाण बैल पोळा सण साजरा होण्याचे प्रमाण कमी होत चालले हे होऊ शकतं. नसल्यामुळे बैल मिळत नाहीयेत का? मिळतात, परंतु बैलांची कामेच कमी झालेली आहेत, म्हणून बैलांची संख्या वाढली का? नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? बैलपोळा सण साजरा होण्याचे प्रमाण कमी, शेतीतील कामात नवीन नवीन यंत्रांचा वापर सुरू, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे त्या सर्वांचा अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, शेतीतील कोणत्या कामांचा उल्लेख वरील उतार्यात आला नाही असं विचारलेलं आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. पर्याय ए कापणी, बी नांगरणी, सी पेरणी आणि डी कोळपणी. ओके, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर कोणी ए म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे. मी उतारावेळी त्या प्रश्न त्या वाक्यावर जोर दिला होता. ओके, चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. योग्य उत्तर मी सांगणार आहेच. पहा, एकदा उतार्याकडे मी घेऊन जाते तुम्हाला. शेतीतील कोणत्या कामांचा उल्लेख आला नाही. पहा, इथं पर्याय काय आहेत? कापणी, नांगरणी, पेरणी, कोळपणी. तीनच कामांचा उल्लेख आला होता इथं. का पहा, नांगरणी, पेरणी, कोळपणी. कापणी हा उल्लेख आला नाही आणि म्हणून योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. कापणी या कामाचा उल्लेख उतार्यात आलेला नाही. सर्वच कामे कामांचा उल्लेख, सर्वच कामे आहेत, भरपूर कामे आहेत शेतकऱ्यांना, परंतु उतार्यात कोणत्या कामाचा उल्लेख आलेला आहे ते पहा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तीन. गावातील बैलांची संख्या रोडावली आहे, अर्थात कमी झाली आहे. पर्याय ए, त्याचं कारण विचारलेलं आहे. विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे शेतीतील कामात नवनवीन यंत्रांचा वापर सुरू झाला म्हणून. बी, बैलांची कामे यंत्र करू लागली म्हणून. सी, बैल करत असलेली शेतीतील कामे कमी झाली म्हणून. आणि पर्याय क्रमांक डी, वरील सर्व पर्याय बरोबर. योग्य उत्तर निवडायचे. चला, व्हेरी गुड. त्यांना प्रश्न समजला, ज्यांनी पर्याय चारही वाचले त्यांचं उत्तर चुकणार नाही. योग्य उत्तर आपल्याला निवडायचंय. ब्लर दिसत आहे असं कोणतरी म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह मध्ये नेटवर्क प्रॉब्लेम असतो आणि म्हणून तुमच्या व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये व्हिडिओवरती टच केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये वर एक सेटिंगचं चक्र असतं किंवा तीन डॉट असतात, त्यावर क्लिक करा. क्वालिटी रिपोर्ट असं ऑप्शन येतं. क्वालिटीवर क्लिक केल्यानंतर ॲडव्हान्समध्ये जा आणि सातशे वीस पी अशी क्वालिटी करा.
ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी आणि डी हे दोन पर्याय दिलेले आहेत. आता योग्य उत्तर पाहूया. गावातील बैलांची संख्या का रोडावली आहे, कमी का झालेली आहे? एक एक कारण पाहूया आपण. विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे शेतीतील कामात नवीन नवीन यंत्रांचा वापर सुरू झाला म्हणून बैलांची संख्या रोडावली आहे का? होय. बैलांची कामे यंत्र करू लागली आहेत म्हणून बैलांची संख्या कमी झाली आहे का? होय. बैल करत असलेली कामे, शेतीतील कामे कमी झालेली आहेत, बैलांची संख्या कमी झाली आहे का? होय. आणि तिन्ही पर्याय बरोबर आहेत. याचा अर्थ वरील सर्व पर्याय बरोबर. <clears throat> प्रश्न क्रमांक तीनचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. बरेच विद्यार्थी पर्याय ए म्हणत आहेत, परंतु योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी हे आहे. ज्या विद्यार्थ्यांचं बरोबर आलं त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं त्यांनी दुरुस्त करून घ्या. पुढचा प्रश्न तुमच्या समोर शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न आहे. संख्या कमी होणे यासाठी उतारात आलेला शब्द कोणता? खूप महत्वाचा प्रश्न आहे, शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चार चे उत्तर, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असल्या. पर्याय ए काबाड कष्ट करणे, बी प्रगती होणे, सी रोडावणे आणि डी प्रमाण कमी होणे. चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत, कुणी सी म्हणत आहे. ओके, प्रश्न क्रमांक चार चे उत्तर आपल्याला निवडायचे आहे. शब्दसंपत्तीवरचे प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांचे चुकत आहे, त्याचा अर्थ आपल्याला शब्दसंपत्ती भरपूर वाढवावी लागणार आहे. मी मागे <clears throat> समानार्थी शब्द अ पासून सुरू होणारे समानार्थी शब्द दिलेले होते, तुम्ही वहीमध्ये लिहून घेतला असाल. जर शब्द लिहून घेतले नसतील तर ते मला व्हॉट्सअपला तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला ते शब्द पाठवतो. ते लिहून घेत चला आणि पाठांतर पण करा. शब्दसंपत्ती वाढवा. <clears throat> चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. संख्या कमी होणे यासाठी उतार्यात आलेला शब्द कोणता? काबाड कष्ट करणे म्हणजे संख्या कमी होणे का? नाही. प्रगती होणे म्हणजे संख्या कमी होणे का? नाही. रोडावणे म्हणजे संख्या कमी होणे हे होऊ शकतं. प्रमाण कमी होणे म्हणजे संख्या कमी होणे, परंतु हा शब्द उतार्यात नाही आणि म्हणून रोडावणे, संख्या कमी होणे यासाठी रोडावणे हा शब्द आलेला आहे आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडले, त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी दुरुस्त करून घेत चला. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न तुमच्या समोर आणि अत्यंत महत्वाचा प्रश्न. पहिल्यांदा आपण शीर्षकाचा प्रश्न घेत आहोत. या उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए भारतीय सण, बी भारतीय संस्कृती, सी विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती आणि डी बैलपोळा. ओके, बघूया आपण आता योग्य उत्तर पाहूया आणि मग शीर्षक कसं द्यायचं हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहेच. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणताय, कोणी ए म्हणताय, कोणी सी म्हणत आहे. ओके, चला रुद्र बेटा उत्तर लिहा, कमेंट करायचं, <clears throat> आपलं नाव, प्रश्न क्रमांक, पर्याय क्रमांक पण लिहायचे. विद्यार्थी मित्रांनो, चाचण्या सोडवत चला. चाचण्या सोडवल्यामुळे लक्षात येईल की आपल्याला कितपत समजत आहे. एक वेळेस सोडवा, दोन वेळेस सोडवा, तीन वेळेस सोडवा, मी कुठलीही लिमिट तिथे ठेवलेली नाही, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त वेळा चाचण्या सोडवू शकता. ओके, चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी आणि बी मध्ये, सी मध्ये कन्फ्यूज आहेत, संदिग्धता आहे. योग्य उत्तर मी सांगणार आहे आणि त्याचं कारण मी सांगणार आहे किंवा शीर्षक कसं द्यायचं हे पण सांगणार आहे. या उतार्यास योग्य शीर्षक पहा, शीर्षकाचा प्रश्न अत्यंत सर माझे समानार्थी शब्द लिहिले आहे. ओके, ठीक आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, समान काय शीर्षकाचा प्रश्न कसा सोडवायचा हे मी सांगणार आहे. तुम्ही जेव्हा प्रश्न वाचता, पर्याय वाचता, यावरून आपल्या लक्षात आलेलं असेल की हा उतारा नेमका कशाच्या संदर्भात आहे. त्यानंतर आपण उतारा वाचतो, उतारा वाचल्यानंतर लक्षात येईल आपल्याला की या उतार्यातून काय शिकायला मिळालं किंवा कोणत्या गोष्टीवर अधिक भर दिलेला आहे, कोणत्या गोष्टीचा जास्त उहापोह केलेला आहे आणि त्या गोष्टीचं तात्पर्य काय आहे, त्यातून काय शिकायला मिळतं, या गोष्टी म्हणजेच त्या उतार्याचं शीर्षक. शीर्षक म्हणजेच काय तर छोटंसं टायटल, त्या धड्याचं नाव. जसं आपला आपल्याला धडा असतो सावरपाडा एक्सप्रेस, आता पाचवीला धडा असेल तुम्ही, ओके, कविता राऊत सावरपाडा. आता सावरपाडा एक्सप्रेस तिला नाव का दिलं, कारण त्या धड्यामध्ये त्या कविता राऊतबद्दल जी धावपटू आहे तिच्याबद्दल पूर्ण माहिती सांगितलेली आहे आणि म्हणून तिला त्या धड्याला, त्या पाठाला थोडक्यात नाव काय दिलं, सावरपाडा एक्सप्रेस. म्हणजेच काय तर छोटंसं शीर्षक म्हणजेच टायटल, त्या गोष्टीचं एखादी छोटीशी गोष्ट. उतारा म्हणजे काय असतं की छोटीशी गोष्ट असते आणि त्याला दिलेले नाव त्या गोष्टीला म्हणजेच शीर्षक असतं. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आता या उतार्याचं, या प्रश्नाचं किंवा या उतार्याचं शीर्षक काय आहे ते योग्य पर्याय निवडूया आपण. भारतीय सण. आता तुम्हाला वाटलं असेल की सणाबद्दल माहिती सांगितलेली आहे, परंतु पूर्ण उहापोह सणाचाच आहे का उतार्यामध्ये? नाही. भारतीय संस्कृती, कृषी संस्कृती आहे हे एवढंच सांगितलेलं आहे, परंतु भारतीय संस्कृतीचं पूर्ण उतार्यात सांगितलेलं आहे का? नक्कीच नाही. विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती हे होऊ शकतं, कारण उतार्यामध्ये पूर्ण काय आहे की विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे काय फायदे झाले, काय तोटे झाले, सर्व गोष्टी उतार्यात सांगितलेल्या आहेत. बैलपोळा पण सांगितलेला आहे, परंतु बैलपोळा अगदी त्याचं वर्णन जे आहे ते अगदी थोडंसं केलेलं आहे, पूर्ण उतारा बैलपोळ्यावर नाही. आणि म्हणून हा उतारा कशावर आधारित आहे? विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगतीवर अवलंबून आहे. आणि म्हणून योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी.
म्हणून या उतार्याचे योग्य शीर्षक काय आहे? विज्ञान व तंत्रज्ञानातील प्रगती. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. यापुढे शीर्षकाचा प्रश्न आपला चुकणार नाही असं मला वाटतंय. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक आठ स्पष्टीकरणासह त्याची उत्तरे घेतलेली आहेत. अगदी सविस्तरपणे आपण माहिती आज पाहिलेली आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करत चला. हा उतारा व्हिडिओ माझं शिकवण आवडला असेल तर लाईक करत चला. बरेच विद्यार्थी पाच पैकी पाच प्रश्न बरोबर आले म्हणतायत, कोणी चार म्हणतायत. विद्यार्थी मित्रांनो, चाचण्या सुद्धा नियमित सोडा. आतापर्यंत आपल्या दोन चाचण्या ज्या झालेल्या आहेत त्याच्या चाचणीची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा दिलेली आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी चा चाचणी सोडवावी. तुम्ही सोडवलेली चाचणी, तुमचा कोणता प्रश्न बरोबर आला, कोणता चुकला याची संपूर्ण माहिती माझ्याकडे येत असते आणि म्हणून तुम्ही नियमित चाचणी सोडवत चला. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ मा माझं शिकवणं आवडला असेल तर नक्कीच लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओके, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.